Mumbai म्हटलं की बलाढ्य इमारतींबरोबर समोर येतो तो म्हणजे प्लास्टिकसारख्या अविघटनशील गोष्टींचा डोंगर. प्लास्टिक वापरायला हलकं आणि स्वस्त, म्हणूनच आपल्या दैनंदिन वापरात आलं आणि आपल्या पारंपरिक आणि नैसर्गिक गोष्टी लुप्त पावत गेल्या. यातूनच निर्माण झाली ती प्रदूषण नावाची गंभीर समस्या. बृहन्मुंबई महानगरपालिकेने वारंवार आवाहन केलं, प्लास्टिकचा वापर कमी करा. पण आता प्रश्न पडला, प्लास्टिकला पर्याय काय? पर्याय आहे आणि तो फार पूर्वीपासून होता, म्हणजेच बांबू. Mumbai तल्या भेंडी बाजारमधील मोहिनी मोरे ताईंनी आणि त्यांच्या जलवंती महिला बचत गटातील महिलांनी आपल्या पारंपरिक कलेतून बांबूच्या अनेक पर्यावरणपूरक गोष्टी बनवल्या. चला तर भेटूया मोहिनी ताईंना.
नमस्कार, माझं नाव मोहिनी मच्छिंद्र मोरे, इमामवाडा भेंडी बाजार, Mumbai नंबर नऊ या इथली रहिवासी आहे. मी माझ्या बचत गटाचं नाव जलवंती महिला बचत गट आहे. आमचा हा व्यवसाय आहे ना पारंपरिक आहे. आता बघा, माझ्या आजीने केलं तर मी केलं, पण माझी मुलं करतील हा हा विश्वास मला नाही. म्हणजे का नाही, कारण की त्याच्यात खूप मेहनत आहे, मेहनतीचं काम आहे. आणि मग मला वर्षा जालूनच्या तर्फे मला BMC कडनं वीस हजार रुपयाचं अनुदान मिळालं. तुम्हाला अनुदान सरकारने फक्त बिझनेस करायला दिलं, तुम्ही दहा हाताने बिझनेस करू शकाल या उद्देशाने तुम्हाला तो दिलेला आहे.
कंदीलमध्ये एक अंडा आकार आहे, घंटी आकार आहे, एक म्हणजे शेप देईल तसे. टोपलीमध्ये पण खालून गुड लावून टोपली विणू शकतो, त्याला झाकण करू शकतो, करंडी करू शकतो, कांदे बटाटे ठेवू शकतो त्याच्यात, ते अडकवू शकतो. असे खूप प्रकार आहेत. त्याला लॅम्प बनवू शकतो. मला जेव्हा बचत गटाकडनं BMC कडनं स्टॉल फ्री मध्ये मिळतो तर मग मी विकत का घेऊ? BMC मला पहिले सँडहर्स्ट रोडला दिला, परेल परेलला दिला, जांभोरी मैदानात दिला, तुम्हाला सांगते बीकेसी ला दिला, काळा घोडा फेस्टिवलच्या संक्रांतीला. BMC मुळे मी माझं मार्केटिंग करू शकते आणि आता सुद्धा BMC मुळेच मी करते. आणि त्यांचं अनुदान मिळाल्यामुळे तर मला जास्तच प्रॉफिट झालेलं आहे. त्यांचं अनुदान उचललं आणि मी हे सगळ्या वस्तू घेऊन आले.
वेळोवेळी प्रोत्साहन म्हणून महानगरपालिकेने या महिलांना घरघंटी, शिलाई मशीन अशा बऱ्याच गोष्टींची साथ दिली. खरंच ही कला देशातून लोप पावत चालली होती, पण या कलेला Mumbai सारख्या शहरामध्ये आपण जगवलत, तिला वाढवलत. महानगरपालिकेच्या मदतीने योग्य ती बाजारपेठ सुद्धा निर्माण केलीत.
हात अनेकदा जखमी झाले, पण ते कधीच मागे सरसावले नाहीत. आपल्या पारंपरिक कलेची साथ आपण कधीच सोडली नाहीत. आणि हे कार्य एक स्त्रीच करू शकते. आणि यासाठी आपणास मानाचा सलाम.